नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ठाणे महानगरपालिका भरतीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी GNM, ANM किंवा BSc नर्सिंगच्या आधारे जे तुम्ही स्टाफ नर्स या पदासाठी अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी आपण टेक्निकलची सिरीज चालू केलेली आहे की आत्ता आपलं जे पहिलं सेक्शन चालू आहे शरीरशास्त्राचे आणि भाग जवळपास म्हणजेच ज्याच्यामध्ये पेशी झालं, त्यानंतर हाडांची रचना वगैरे झाली आणि जो भाग होता तो आजचा चौथ्या क्रमांकाचा भाग होता, भाग आहे इथं. ओके, सो ज्याच्यामध्ये रक्ताभिसरण संस्थेसंदर्भात आपण जवळपास टॉप IMP लेवलचे लाईव्ह क्वेश्चन्स पाहिलेले होते, बट ते स्ट्रीम डिलीट झाल्या कारणानं हा ऑफलाईन व्हिडिओ जो आहे तो मी त्या ठिकाणी पब्लिश करत आहे. सो आज आपण रक्ताभिसरण संस्थेसंदर्भात जेवढे होतील तेवढे IMP एक 50 प्रश्न तरी या ठिकाणी कव्हर करणार आहोत. सो जमलं तर तुम्हाला कितपत येतात ती उत्तरं तुम्ही शोधा, तिथल्या तिथं शोधून कमेंटमध्ये कळवा की 50पैकी माझे एवढे एवढे बरोबर आले ते. ओके, सो वेळ न घालवता पाहूयात पहिला प्रश्न आणि सिरीज वाईज न घेता या ठिकाणी कुठलाही प्रश्न मी या ठिकाणी घेईन, कारण का जवळपास 250 प्रश्न या रक्ताभिसरण संस्थेवर आमच्या टीमनं बनवलेले आहेत. अशाच पद्धतीचं स्टडी मटेरियल वगैरे हवं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खाली क्रमांक दिलेला आहे. ओके, 7620174396. तर याच्यामध्ये बघा की मानवी शरीराचं जे काही चलनवलन अविरतपणे सुरू ठेवण्याचं मुख्य साधन हे काय आहे? रक्त आहे. त्यानंतर रंगाने लाल परंतु अपारदर्शी असणारा द्रव पदार्थ संयोजी पेशीजालाचा प्रकार कोणता? तर याच्यामध्ये संयोजी ऊती त्या ठिकाणी असते. परत सांगायला गेलं की रक्तातील द्रव भागास काय म्हणतात, तर तुम्ही तिथल्या तिथं उत्तरं वगैरे पाहून घ्या. जमल्यास जी स्पीड आहे व्हिडिओची ती एक नॉर्मलपेक्षा एक जवळपास एक 1.0.75x करा किंवा 0.5 करा, म्हणजे थोडं स्लो होईल व्हिडिओ. तर रक्तातील द्रव भागास, तर रक्तामध्ये सीरम किंवा प्लाझ्मा, रक्तामध्ये जे आहे ते रक्त जे असतं त्याच्यामध्ये अर्धी पेशीद्रव्य असतात आणि अर्धं जे आहे ते रक्त असतं, लक्षात ठेवा, रक्ताच्या पेशी वगैरे. तर मानवी शरीरामध्ये ज्या रक्ताच्या एकूण पेशी आणि पेशीद्रव्यापैकी रक्तपेशींचं प्रमाण किती असतं, तर रक्तपेशींचं जे प्रमाण आहे ना ते 45% असतं आणि जे प्लाझ्मा आणि सीरम वगैरे असतं ना ते असतं 55%. सो लक्षात ठेवा. परत असं सेक्शन वाईज काढून दिलेले आहेत बरं नोट्स, हां, प्रत्येक टॉपिक वाईज. परत लाल रक्तपेशींना दुसरं नाव कुठलं आहे, तर लाल रक्तपेशींना एरिथ्रोसाईट या नावानं ओळखलं जातं. परत RBCचं सत्य वगैरे विचारलं आहे आपल्याला, तर RBCबद्दल 4 ऑप्शन आहेत, पाहून घ्या. याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जे काही लाल रक्तपेशी असतात त्यांना जे आहे ते केंद्रक या ठिकाणी नसतं, लक्षात ठेवा, त्यांना केंद्रक जे आहे तो या ठिकाणी नसतो. ओके, परत याच्यामध्ये आठवा प्रश्न दिला आहे की लाल रक्तपेशींचा आकार साधारणपणे कसा असतो? तर लाल रक्तपेशींचा जो काही आकार आहे ना तो कशा पद्धतीचा असतो, सो नोट डाऊन करून घ्या. तो जवळपास चकतीसारखा गोल आणि दोन्ही बाजूंनी अंतर्वक्र असतो. ओके, परत प्रत्येक घन मिलीमीटरमध्ये किंवा रक्तामध्ये लाल रक्तपेशींची अंदाजे संख्या किती असते? तर प्रत्येक घनलिटरमध्ये जवळपास 50 लाख पेशी त्या ठिकाणी काय असतात, त्या घन मिलीमीटरमध्ये उपलब्ध असतात, त्यांची संख्या ती आहे. परत लाल रक्तपेशींची निर्मिती प्रामुख्याने कुठे होते? तर जे काही रेड ब्लड सेल्स असतात त्यांची जी निर्मिती आहे, सोपे सोपे प्रश्न, पुढं तुम्हाला हार्ड प्रश्न दिसतील, काळजी नका करू. तर रेड बोन मॅरोमध्ये हे दिसून येतं. परत जर बघायला गेलं की याच्यामध्ये इथं बघा काही जे आहेत ते ॲओर्टाची सुरुवात, हा वाला प्रश्न सांगा की 134वा, ॲओर्टाची सुरुवात हृदयाच्या कोणत्या कप्प्यापासून सुरू होते? तर ॲओर्टाची जी काही सुरुवात वगैरे आहे ती कोणत्या किंवा हृदयाच्या कोणत्या भागापासून होते असा हा प्रश्न आहे. ओके, तर याच्यामध्ये जर बघायला गेलं तर याची सुरुवात जी आहे कशापासून, लेफ्ट व्हेंट्रिकल जो काही असतो लेफ्ट, क ऑप्शन बरं, ओके, सी ऑप्शन बरोबर असेल. त्यानंतर परत पाहायला जर गेलं तर याच्यामध्ये इथले तिथले रँडम प्रश्न घेतोय. हा वाला प्रश्न बघा 68वा की क्रॉस मॅच तपासणी न करता रक्त दिल्यास किंवा रक्तपेशींचा नाश झाल्यास रक्तांमध्ये लहान लहान गुठळ्या तयार होतात, त्याला काय म्हणतात? बघून घ्या, जेव्हा जेव्हा तुम्ही क्रॉस मॅच न करता त्या ठिकाणी काय रक्त वगैरे देता किंवा रक्तपेशींचा नाश झाल्यास ज्या काही गुठळ्या वगैरे बनतात म्हणजे गोठतं वगैरे रक्त, तर त्याला काय म्हणतात, अशा पद्धतीनं हा प्रश्न आहे. त्याला म्हणतात ब्लड ॲग्लुटिनेशन ना, तर त्या पद्धतीनं त्याला ओळखलं जातं, एक कॉन्सेप्ट वगैरे आहे. ओके, परत याच्यामध्ये बघा इन डिटेलमध्ये सगळी प्रश्न या ठिकाणी प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. माझ्या मते तुम्हाला सर्व परीक्षेमध्ये कुठलाही टॉपिक रक्ताभिसरण संदर्भात कुठलाही प्रश्न जर आला ना तर तुम्ही 100% तो व्यवस्थितच देसाल, असे प्रश्न हे काढलेले आहेत. परत प्रोथ्रॉम्बिनची निर्मिती कुठे होते? तर प्रोथ्रॉम्बिनची जी निर्मिती आहे ती तुमच्या यकृतामध्ये, लिव्हरमध्ये त्या ठिकाणी होत असते. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. परत पुढं बघा की याच्यामध्ये हा वाला प्रश्न बघा. जंतुदोष झालेल्या ठिकाणी न्यूट्रोफिल्स रक्तामधून केशवाहिन्यांच्या सेमीपरिमेल मेम्ब्रेनमधून बाहेर पडण्याच्या क्रियेला काय म्हणतात? तर याची एक प्रक्रिया आहे, त्याला एक डायपेडिसिस या नावानं ओळखलं जातं. ओके, कमेंटसुद्धा करून देऊ शकता. परत अजून इन डिटेल जर बघायला गेलं की WBC संदर्भात आपण जर बघायला गेलं, तर बघा याच्यामध्ये की रक्तामध्ये लोह व प्रथिने पुरेशा प्रमाणात नसल्यास कुठला आजार होतो? तर रक्तक्षय नावाचा आजार त्या ठिकाणी तुम्हाला होतो. परत पुढं बघायला गेलं की सोपे प्रश्न असू द्यात. याच्यामध्ये बघा हा वाला, पांढऱ्या रक्तपेशींना रंगहीन असूनही विशिष्ट आंतरपेशी क्रियेदरम्यान सूक्ष्मदर्शकाखाली कोणता घटक स्पष्ट दिसतो? म्हणजे स्पेशली सांगायला गेलं की पांढऱ्या रक्तपेशींना जर तुम्ही सूक्ष्मदर्शकाखाली ठेवलात तर त्याच्यामध्ये काय दिसतं नेमकं? तर त्याच्यामध्ये कणिकदार घटक त्या ठिकाणी दिसून येतात. ओके, परत पांढऱ्या रक्तपेशींना दुसरं नाव काय आहे? तर पांढऱ्या रक्तपेशींमध्ये जे 75 पेक्षा जास्त प्रमाण असतं ना, तो पॉलिमॉर्फोन्युक्लिअर सेल्सचं असतं, त्याच्यामुळं याचं नाव जे आहे ते हे सुद्धा आहे. ओके, सो अशा पद्धतीचे प्रश्न सगळे कव्हरअप करा, जेवढं जास्त होईल तेवढं या ठिकाणी आपण तर कव्हर करतोयच. लाईव्ह जे आहे ते डेली 3 वाजता एक दिवसाआड एक असतं. ज्यांना ज्यांना जॉईन करायचं आहे जॉईन करू शकता. आता मगाशी कालचं लाईव्ह होतं, बट ते फक्त लाईव्ह विद्यार्थ्यांनीच अटेंड केलं आहे, तो व्हिडिओ सेव्ह झालेला नाही आहे, त्याच्यामुळं ते लाईव्ह दिसत नव्हता लाईव्ह झाल्यानंतरसुद्धा, त्यामुळं ते डिलीट करून हे टाकावं लागलं. परत याच्यामध्ये बघा की परत पुढं बघायला गेलं की याचे जे आहेत ग्रॅन्युलोसाइट्सचे 3 मुख्य प्रकार, हे WBCचाच एक प्रकार त्याच्यामध्ये. ओके, तर याच्यामध्ये जे आहेत ते हे बेन्झोफिल, न्यूट्रोफिल आणि इओसिनोफिल हे जे 3 प्रकार आहेत ते याच्यामध्ये वळतात. आलं लक्षात? हां, परत अजून सांगायला गेलं की जेवढं जास्त होईल तेवढं डिटेलमध्ये करा स्टडी. परत खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेत न्यूट्रोफिल शरीरात प्रवेशलेल्या जंतूंना किंवा टॉक्सिक पदार्थांना गिळून टाकतात? तर बघा याच्यामध्ये बघायला गेलं तर कुठलं येईल? याच्यामध्ये जे फॅगोसायटोसिस नावाची जी त्या पदार्थांना ही जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये ते ज्या पांढऱ्या पेशीचा हा प्रकार आहे बरं, उपप्रकार लक्षात ठेवा.
फॅगोसायटोसिस ती प्रक्रिया त्या ठिकाणी आहे. ओके, परत पुढं बघायला गेलो की याच्यामध्ये काही दिलेले आहेत. हे बघा, याच्यामध्ये हा वाला प्रश्न बघा की बेझोफिल्स या पेशी शरीराच्या जैवरासायनिक क्रियेसाठी आवश्यक असलेले हार्मोन तयार करतात. कुठला हार्मोन तयार करतात? तर याचं उत्तर जर येत असेल तर बऱ्यापैकी झाली आहे स्टडी. तर हिपॅरिन आणि हिस्टॅमिन या नावाचं जे संप्रेरक आहेत ते त्या ठिकाणी तयार करण्याचं काम करतात. सो GNM, ANM, BSc nursing या सर्वांसाठी आमच्याकडं वेगवेगळ्या नोट्स आहेत. सहसा तर GNM आणि BScच्या एकच आहेत, फक्त ANMच्या थोडं नॉर्मल असतात, क्वेश्चन्स तेवढं डीप नसतात. ओके, सो ज्यांना कुणाला हवं असेल तुम्हाला या ठिकाणी नंबर दिसत असेल, या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. त्या पेड आहेत बरं, फी आहे, बट परवडेल अशी फी आहे, काळजी नका करू. अशी काही जास्त 1000, 2000, 3000 अशी काही नाही आहे, बट त्याच्यातून बराच अभ्यास तुमचा होईल. परत बघायला गेलं की ल्युकोसाइट्स आणि ॲग्रेन्युलोसाइट्स कोणत्या पेशींना म्हणतात? तर ज्या पेशीमध्ये कुठलं येईल उत्तर, हा तुमच्यासाठी वेळ देतोय. तर ज्या पेशीमध्ये कणिकदार चकाकणारा पेशी घटक नसलेल्या पांढऱ्या पेशींना त्या ठिकाणी म्हणतात. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. परत याचं जर बघायला गेलं ॲग्रेन्युलोसाइट्सचं मुख्य दोन प्रकार कुठले कुठले आहेत अशा पद्धतीनं जर तुम्हाला प्रश्न पडला तर त्यातले जे मोनोसाइट्स आणि लिम्फोसाइट्स. परत लिम्फोसाइटचे दोन प्रकार टी आणि बी वगैरे आहेत, ते सर्व इन डिटेलमध्ये करा. तुम्हाला का सांगतोय इन डिटेलमध्ये करा, इन डिटेलमध्ये करा, कारण का प्रश्न कुठूनही विचारण्यात येतोय ते. असं नाही की तुम्हाला अगोदर स्टार्टिंगला TCSने काय केलं, नवीन नवीन जेव्हा त्या परीक्षा घेण्यासाठी अपॉइंट वगैरे केल्या गेल्या तेव्हा त्याने एकदम इझी लेवल घेतलं. जशा जशा त्यांचा परीक्षेचा कल वाढत गेला तसं तसं त्यांनी काय केलं, जास्त हार्ड लेवलचे प्रश्न ते विचारत आहेत. ओके, परत याच्यामध्ये बघायला गेलं की रक्तसंकलन झाल्यानंतर ब्लड बँकमध्ये रक्तसाठा साधारणतः किंवा साधारणपणे किती दिवसात वापरणे महत्त्वाचं असतो? तर जो काही तो रक्तसाठा असतो तो किती दिवसात वापरणे, जवळपास एक 24 ते 28 दिवसामध्ये ते वापरणं आवश्यक असतं. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. परत याच्यामध्ये ब्लड प्लाझ्माचे प्रमाण एकूण रक्ताचे किती टक्के, डबल ॲज it is तेच प्रश्न काही रिपीट होतात कारण का बऱ्याच ठिकाणी होतं. परत जे हृदय रचना आणि कार्य आहेत ना ते सुद्धा रक्तपुरवठ्याच्याच भागामध्ये वळतात. तर याच्यामध्ये जर बघायला गेलं की बघा इथं एक प्रश्न दिसतोय तुम्हाला 86 नंबरचा. पेरिकार्डियमच्या आतील थर ज्याला विसरल म्हणतात आणि बाहेरील थराला परायटल म्हणतात.
तर मध्ये असणाऱ्या द्रवास काय म्हणतात ज्यामुळं हृदयाचं घर्षण टळतं? बघा, प्रश्न तुम्हाला इन डिटेल काढून दिलेले आहेत. खूप IMP प्रश्न आहेत रे बाळांनो, जेवढं जास्त होईल तेवढं करा. तर त्याला जे आहे ते सिरस फ्लूड किंवा पेरिकार्डियल फ्लूड या नावानं ओळखलं जातं. ओके, परत पुढं बघायला गेलं तर कुठला प्रश्न? हा वाला सोपा प्रश्न. एक कार्डियक सायकल किंवा हृदयांचं एक अंकुचन व प्रसरण पूर्ण होण्यास किती सेकंद लागतात? अशा पद्धतीनं हा प्रश्न दिलेला आहे. तर याच्यामध्ये जे आहे ते 0.8 सेकंद म्हणजेच 0.80 मायक्रोसेकंद एवढा जो वेळ आहे तो त्या ठिकाणी लागतो. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. परत सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. रक्ताभिसरणाचे प्रकारसुद्धा आहेत बरं, जवळपास एक 3 का 4 प्रकार आहेत. हां, तर याच्यामध्ये जर बघायला गेलं की सर्वसाधारण परत फुफ्फुसाभिसरण याच्यामध्ये दिलेले आहेत, थोडं पाहून घ्या जमलं तर. हां, परत याच्यामध्ये जर बघायला गेलं तर कुठला प्रश्न? हा रक्तवाहिन्या. रचनेनुसार रक्तवाहिनीचे प्रमुख किती प्रकार आहेत? तर रक्तवाहिनीचे जे काही प्रमुख प्रकार आपल्याला विचारले, याच्यामध्ये एकूण किती प्रकार आहेत? जवळपास किती 3 प्रकार येतात ना. हां, 3 प्रकार त्या ठिकाणी आहेत. पी ऑप्शन बरोबर आहे. ओके, सो सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या. आता याच्यामध्ये परत पुढं बघायला गेलं की केशवाहिन्यासुद्धा आहेत, परत तुमची कॅपिलरीची रचना वगैरे ते सर्व याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ओके, मेंदूमध्ये जे काही आर्टरीज वगैरे असतात, परत सबक्लेवियन शाखा वगैरे असतात, त्या सर्वांची माहिती याच्यामध्ये ॲड आहे. हां, परत पुढं बघायला गेलं की याच्यामध्ये बघा हातातील आणि डोक्यातील शिरा, म्हणजे जे जे तुम्हाला रक्ताभिसरण संस्थेचं विचारण्यात आलेलं आहे ते सगळं याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता बघा कोरिनरी ब्लड वेसल्स म्हणजे हृदयाला रक्तपुरवठा या घटकावर सुद्धा प्रश्न खूपदा विचारलेला आहे. याच्यामध्ये बघा की हृदय आकुंचन पावत असताना म्हणजेच सिस्टोलिक अवस्थेमध्ये शरीरात फक्त कोणत्या अवयवाला रक्तपुरवठा तात्पुरता थांबतो अशा पद्धतीनं दिलं आहे. तर याच्यामध्ये जर बघायला गेलं जवळपास 206वा प्रश्न आहे. ओके, जर उत्तर येत असेल तर बघा तुमच्या, हां, तर साक्षात जे हृदय आहे हृदयालाच त्या ठिकाणी काय असतं की तात्पुरता रक्तपुरवठा थांबवला जातो. ओके, परत हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या कोरोनरी वेन्स असे का म्हणतात? तर त्याला एक सायंटिफिक रिझन किंवा ॲज it is जर बघायला गेलं तर त्या हृदयाच्या मुकुटासारख्या दिसतात वगैरे म्हणून त्यांना म्हटलं जातं. हां.
परत याच्यामध्ये बघायला गेलं तर लिम्फ आणि लिम्फॅटिक संदर्भात जर बघायला गेलं की बघा, इथला जर प्रश्न याच्यामध्ये बघा, कुठला प्रश्न घेऊयात. चलो, हां, लिम्फचं रसचं मुख्य कार्य कुठलं आहे? तर याचं जर मुख्य कार्य जर बघायला गेलं तर ते काय करतात? संसर्ग झालेले जे काही जंतू असतात ते रक्तप्रवाहातून गाठीमध्ये अडवून ठेवणे आणि संसर्गावर नियंत्रण करणे अशा पद्धतीनं त्यांचं काम असतं. बी ऑप्शन बरोबर आहे, लिम्फचं जे काही कार्य आहे ते. ओके, सो अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत माझ्या मते. हां, आजच्याला इथंच थांबूयात आणि ज्यांना कोणाला अशा पद्धतीचे प्रश्न हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. आणि परत परत सांगतोय, सगळं मटेरियल व्हिडिओच्या माध्यमातून प्रोव्हाइड होईल, इथून तुमची स्टडी होईल या भावनेनं नका राहू, कारण का खूप मोठा सिलेबस आहे. तो जेवढं जास्त होईल तेवढं स्टडी मटेरियल घेऊन अभ्यासाला आजपासून लागा. जागा चांगल्या आहेत, जेवढं जास्त होईल तेवढं आत्तापासून जर स्टडी केलात तर बऱ्यापैकी कवर त्या ठिकाणी होईल तुमचं. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि काही डाऊट असतील तर कमेंट करून द्या. धन्यवाद.